पाचारते तिकडे मेले का जगले आडू, तिचाही तपास नाही, काही नाही. नको तेव्हा नको तेव्हा उड्या मारतील मग त्याली मताची कायसाठी, आमदार व्हायसाठी. पाणीच नाही इकडे आम्हाला, तर आम्ही आधीच कुत्र्यावानी हाल काढतो, 4 कोस पाणी जायचा लांब तिकडे तळ्या पार 2-3 किलोमीटर तेव्हा पाणी. एखाद्याच्या घरात जर कोणी नसलाच तर त्या बाईला कुठं जायचा पोराला टाकून पाण्यासाठी?
लांब जायला लागतं मावशी पाण्याला?
कितीतरी 2-3 किलोमीटर पाण्याला जायला लागतंय. ते रस्ता नाही.
हापसा नाही इथं मावशी जवळ?
हापसा नाही इथं.
हापसा नाही आणि काही नाही.
तिकडून पाणी आणता येते, कशाचं असतं पाणी?
पाणी उगाच
डवऱ्याचा तिकडे तळ्या का जाऊन डवरा एखादा घ्यायचा त्यातून पाणी.
टोपाना भरून घ्यायचा पाणी.
आणि उन्हाळ्यात मग असतं का पाणी?
उन्हाळ्यात नाही.
सांगतो ना मग.
उन्हाळ्यातलंच सांगतो ना.
अच्छा.
जसा पाणी तळ्याचा खोल जाईल तसा खाली डवरा खोदायचा खाली, त्यातून पाणी भरायचा.
भरायचा.
जलजीवन मिशनची जी योजना आली केंद्र शासनाची, तिची इकडे काय पाईपलाईन दिसत नाही, काय ग्रामपंचायतकडून आले का नाही काय आपल्याकडे काही?
काहीच नाही.
आलाच नाही काय ग्रामपंचायत.
पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलत होता तुम्ही.
पाण्याला तर आम्हाला तर उन्हाळ्यामध्ये का पाणीच नसते प्यायला. आम्ही इथून 2 ते 3 किलोमीटर चालत जातोय पाण्याला. एखाद्याच्या घरामध्ये समजा कोणी नसेलच तर ती पोराला एकला टाकून ती बाई एखाद बारी त्या पोर पण कडेव घेऊन पाण्याला जाते. त्यावेळेस आमदार कुठं असतात? आणि आता मतदान आला म्हणून आमदार दारात आला. म्हणजे ज्यावेळेस बाई डोक्यावर पाणी वाहते त्यावेळेस आमदार खोलीमध्ये बसलेला असतोय खुर्चीवर. त्यावेळेस आमदाराला कळतंय का, का बाई एवढी घामघुम होऊन गेले, त्याची अक्कल आहे का? आता याच्यासाठी आला आमदार का मला मत पाहिजे म्हणून आला ना? मग असा आमदार कोण आहे बघा ह्या बाईचा हे प्रश्न मी लगेच लगेच सोडवतो. असा आमदार कोण आहे? आहे का कोणी? नाही ना. मग तो असो किंवा नसो, मग आम्हाला आमचा देवराम लांडेच सोबत पाहिजे, भले तो पुढे काही करू किंवा नाही करू.
म्हणजे तुमची पसंती देवराम लांडे यांना दिसते?
हा.
देवराम लांडे आले होते इथपर्यंत?
हो, ते पर पाचे असले तरी इथपर्यंत येतात, एखाद्याचा वाढदिवस असला तरी इथपर्यंत पोहोचत. तसं हे कोणता आमदार येतो, तो कोणत्या पदावर असो किंवा नसो, पण ते इथपर्यंत येतात. का त्यांनी पद आहे म्हणून ते येतात अशातला भाग नाही, आणि पद आहे म्हणून ते लोकांना जवळ करतात असा पण नाही. त्यांच्याजवळ माणुसकी आहे, तशी यांच्याजवळ माणुसकी पण नाही. यांनी फक्त ज्यावेळेस मत लागतो त्यावेळेसच यांची माणुसकी समाजामध्ये येते.
त्यांनी समस्या जाणून घेतल्या असतील तुमच्या?
हो, घेतल्या तर खूप घेतल्या तर, पण त्यांच्या हातातच आतापर्यंत काही नाही, तर त्या समस्या जाणून घेण्यात हेच नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय का आमदार तोच असावा, म्हणजे आमचा आदिवाशांचा काहीतरी त्याच्या विश्लेषण करू शकतो बा, नाही तर आदिवासी असाच मारतील हे यांनी जर आमदार केला तर.
हा, म्हणजे त्यांना जर पसंती दिली किंवा त्यांना जर तुमच्याकडून पसंती मिळते असं दिसतंय, म्हणजे ते तुम्हाला समस्या सोडवण्यासाठी किंवा तुमच्या जेवढ्या समस्या आहेत त्या जवळून त्यांनी अनुभवल्या आहेत म्हणून ते सोडवतील असं तुम्हाला आत्मविश्वास दिसतोय?
हो, दिसतोय.
नमस्कार.
हा, नमस्कार.
आता रणधुमाळी चालू आहे जुन्नरची, पंचरंगी लढत होते, कसं बघता याकडं?
आता काय झालं माहिती आहे का, इकडे आमच्या आदिवासी पट्ट्यात आतापर्यंतची आमदार झाले, खासदार झाले, आतापर्यंत आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये कोणीच येऊन पाहिलेलं नाही. आणि फक्त इलेक्शन आलं ना का मग तिथून पुढे आश्वासन द्यायला सुरुवात करणार का आम्ही तुमच्या वाड्या वस्त्यांनी रस्ते देऊ, वाड्या वस्त्यांची सुधारणा करू. पण मग त्याच्यावरती आता काय करायचं, शेवटी आमचा आदिवासी माणूस तर उभेच आहेत ना, त्यांना आमचं आम्ही मतदान त्यांनाच देऊ शकणार. कारण काय झाले आता अतुल बेनके का होईना आतापर्यंत आता एक 7-8 दिवसापूर्वी बायांना ट्रिप काढली, त्यांना काहीतरी जवळजवळ कोटीवधी खर्च केला. आणि तोच जर कोट्यावधी जर एखाद्या वाड्या वस्तीने जर रस्ता केला असता तर तोच अतुल शेठ बेनकेंना आज मतदान त्या वाडीचं हक्काचं राहिलं असतं.
मुख्य प्रश्न लाईट असेल, रस्ता असेल, पाण्याचा असेल, या काय समस्या आहेत अजून पण तुमच्याकडं?
आमच्याकडे आतापर्यंत काहीच सुविधा नाही, चालाय रस्ता सुद्धा नाही. मोठाली गाडी समजा उद्या उद्या जर समजा एखाद्या आजारी पेशंट जर आलं तर आम्हाला किंवा डिलिव्हरी बाय जर झाली तर आम्हाला सरळ जुन्या काळाची जी पद्धत आहे त्या काळानुसारच आम्हाला हे करावं लागते, हे गोंगळीची जोळी करावी लागते आणि त्या जोळीप्रमाणे आम्हाला घरपोच आणायला लागते.
या रस्त्याच्या संदर्भात आपण पाठपुरावा केला का मागील आमदाराकडे?
केलता.
काय त्याच्यावर काही चर्चा झाली काय?
नाही, त्याच्यावरती काही चर्चा झालेली नाही, कारण त्यांनी सांगितलं होतं का बुवा आतापर्यंत करू तर ते करू बोलले फक्त, पण त्याच्यावरती परत आमदार आपल्या भागात मुळात फिरकलाच नाही.
तर तुमच्या गावामध्ये लीड कोणाला असेल?
लीड आमचं शेवटी आदिवासी माणूस आहे, आम्ही त्यांच्याकडेच वळू शकणार ना.
देवराम लांडे तुम्ही म्हणताय देवराम लांडेंना लीड मिळेल, पण आदिवासी भागातील कार्यकर्ते यांची तर देवराम लांडेकडे पाठ आहे, ते इतर पक्षामध्ये जाऊन प्रवेश घेत आहेत, काय सांगाल त्याच्यावर?
नाही नाही, आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, प्रत्येक गावागावामध्ये जी समजा 4-2 पुढारी आहेत, ह्याच पुढारी आपल्या आदिवासी माणसाकडे वळत नाही. मुळात ह्या पुढारीनी असा सुताडा केलाय का आज याच्याकडून 4-2 रुपये घेणार, 4 माता ते खाणार, परत दुसऱ्या पुढारी दुसऱ्याकडून 4-2 रुपये घेणार आणि त्यांच्याकडे माता फिरवणार, असं करणार. त्याच्यामुळे आपल्या आदिवासी भागांमध्ये जे आपल्या गावागावांमध्ये 4-2 का होईना पुढारी आहेत, यांनीच सगळा आतापर्यंत आपल्या भागाचा हे चालवलेलं आहे. नाही चालवलं.
हे जे 5 उमेदवार उभे आहेत, या 5 उमेदवारांपैकी रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणामध्ये नाही आहेत, अतिशय कमी संधी या तालुक्यामध्ये आहेत. तरुण शिक्षण घेऊन MIDC असेल किंवा पुणे या ठिकाणी जावं लागतं. तर या 5 उमेदवारांपैकी कोण असं त्या रोजगाराच्या संधी निर्माण करेल, काय वाटतं तुम्हाला?
आतापर्यंत ना तुम्हाला खरं सांगायचं जर म्हणला तर आतापर्यंत जो देवराम दादा आहे हा का होईना, जर समजा एखादी जर समजा आपल्या आपल्या बनकर फाटी हो किंवा कुठली का होईना एखादी गोष्ट घडली आणि त्यावेळेस जर समजा आपण जर जेलत देवराम दादाला फोन केला तर देवराम दादा असं नाहीच का बुवा त्यांनी आतापर्यंत जर सांगितले का बुवा मला यायला वेळ लागेल किंवा मी त्या ठिकाणी पोचू शकत नाही, त्या ठिकाणी तो पोचतोच आणि ते काम पण ते मार्गी लावतात. मग ते इथून पुढे लावतील किंवा नाही लावणार ते नाही पण सांगत, पण आतापर्यंत जे का होईना समजा आपण त्यांच्यापर्यंत गेलेलो ते ते काम त्यांनी मार्गीच लावलेले आहे. कारण आतापर्यंत इतर आता बनकर फाट्यावरती कितीतरी बायांचे पैसे बुडवले होते, त्या मालकाकडं जाऊन त्यांनी ते पैसे लोकांना काढून दिले. कारण आपला आदिवासी जो माणूस आहे हा पूर्ण वरून डोक्यापासून केसापासून जो घाम येतो तो पूर्ण खाली पायाला उतरत तोपर्यंत घाम येतो, तोपर्यंत आपला माणूस कष्ट करतो. तोच मराठी समाज आपल्या आदिवासी माणसाचा कष्टाचा पैसा आपला दडपून ठेवतो. मग त्यासाठी आपण आदिवासी माणसाला का नको त्याच्यावर हे कराय.
ओके, धन्यवाद. 2 दिवसांपूर्वी आपल्या आदिवासी भागातील नेते आहेत, यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. याचा फटका कितपत बसेल आदिवासी उमेदवार देवराम लांडे यांना?
मी तर तुम्हाला सांगतो, याचा उलटा परिणाम आहे ना, मी म्हणतो काही गोष्टी मला चांगल्या म्हणायला लागतील. कारण अद्याप अध्यक्ष साहेब 2 वेळा इलेक्शन लढले जिल्हा परिषदला, त्यावेळेस पण हे कार्यकर्ते नव्हते त्यांच्याबरोबर, पहिल्यापासून नाहीत. समाजाला धरून कधीच ते आले नाही. त्यावेळेस पण दादा निवडून आले, म्हणजे त्यांना विजयच भेटलाय. कारण परिस्थिती अशी झाली का आता जो तो ज्याची त्याची पोळी बाजू लागला. पण याच्यात त्यांनी विचार करायला पाहिजे, काळदादा असतील कोणी असतील जे असतील काही, त्यांनी फक्त विचार समाजाबरोबर यायला पाहिजे होता आज. कारण समाजाला आज त्यांची गरज आहे. पण समाज तुम्हाला सांगतो सुशिक्षित आहे, समाजाला काहीच त्याच्यावर परिणाम होणार नाही. समाज सुशिक्षित आहे, आता समाज जागा झालाय, त्याच्यामुळे पुढाऱ्यांचा कोणीच ऐकत नाही. तुम्हाला सांगतो कोणी पुढाऱ्यांचा ऐकत नाही, प्रत्येकाला कळते आता काय करायचं, दिशा कशी चालेल, वारा कुणी फिरलाय, हे प्रत्येक समाजाला आज कळलेले. आणि शक्यतो त्यांनी ही चुकी करायच नव्हती पाहिजे होती, कारण आज समाजाच्या ओघात त्यांनी यायला लागत होतं. हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि ते गेले म्हणजे समाज गेला नाही. आणि मी तुम्हाला जाहीर सांगतो याचा काहीच फेरबदल कुठलाच फटका अध्यक्ष साहेबांना बसू शकत नाही ह्या इलेक्शनमध्ये.
त्यांच्या पाठीमागं थोडंफार मतदान असेल त्याचा काही
अहो 10-5 जातील सांगतो, 10-5च्या वर एक नाही जाणार तुम्हाला सांगतो, जा 10च्या वर एक एक नाही जाऊ शकत. कारण समाजाला कळतंय हो, समाज येणार राहील नाही आता कोणचा ऐकायला पुढाऱ्यांचा. समाज पण हुशार आहे, समाजाला दिशा कळते ना पुढे काय करतात ते, त्यांनी कसं राहायला पाहिजे त्यांचं त्यांना कळायला पाहिजे. समाज सुद्धा आज बोलणार आहे त्यांना साहजिकच.
त्यातून मग नक्की तुम्ही काय आवाहन कराल?
मी याच्यातून समाजाला एकच आवाहन करेल की बाबांनो, आत्ता हा प्रश्न आहे अटीतटीचा, आपल्या स्वाभिमानाचा, अभिमानाचा. त्याच्यामुळे समाजाला एकच आवाहन करेल का हे गेलेत ना जाऊ द्या, पण यांचं कोणी ऐकू नका. आपण आहेत त्या जागी ठाम राहा, आपल्या आयुष्याचा भविष्याचा आपणच विचार करा. कारण हे गेले ते यांच्या स्वार्थासाठी गेलेत, समाज हिताची यांना गरज नाही.